हा मराठ्याचा नेता आज करोडो लोक पाठीमागं आहेत, परंतु अभिमान गर्व ह्याचा लवलेशही नाही. गाडीच्या टपावरती बसून ठेसा आणि भाकर खाणारा साधा सिंपल तुमच्या आमच्यातला शेतकऱ्याचा पोरगा. खरंच मराठा समाज भाग्यवान आहे की Jarange पाटलांसारखा नेता ह्या समाजाला भेटला आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं नेतृत्व यांच्याकडे आलं. याच व्हिडिओमध्ये आपण संभाजीराजे यांनी सरकारला या आरक्षणासंदर्भामध्ये जी कानउघाडणी केलेली आहे, Jarange पाटलांची मुंबईकडे येण्यासाठी तुम्ही कशासाठी वाट बघताय, त्याच्या जे काय मागण्या आहेत ते पूर्ण करा असंही संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे. आपण तेही पाहणारच आहोत, परंतु हे दृश्य पहा, अतिशय सुंदर चपाती आहे, त्यावरती ठेसा आहे, लाजवाब असं हे दृश्य. इतका माणूस मोठा झाला परंतु अभिमान थोडाही नाही. संभाजीराजांनी सुद्धा महाराष्ट्र शासनाला जी कानउघाडणी केलेली आहे आणि सांगितलेलं आहे की तुम्ही मुंबईला येण्यासाठी कशासाठी वाट बघताय Jarange पाटलांची, मोदींना बोलून हा प्रश्न मिटतो.
चुकलं. मी सरकारला सांगितलं होतं, तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं? तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं. जे तुम्ही आरक्षण द्या म्हणते आम्हाला ध कोणाला धक्का न ला कोणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचं, याचा अर्थच काय, तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वर द्यायचं. खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा साहनीची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना. हे सोपं आहे. हे तुम्ही आज ही जर पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं, हा विषय संपतो.